आईला या वर्षी काय बी हो लग्न उरकूनच घ्यावं लागणार आहे. बाप तर काय बघणं आलाय, बाप आपला आपल्या निवांत आहे, काय काळजी. आणि असला आधी जमाना निघालाय, पोराला सोयरीक देऊन लग्न करावं लागायला. ह्या वर्षी कसं बी गावाला नुकती चारायची म्हणजे चारायचं. आधी 4-5 वर्ष झालं गावात कोणाचं लग्न नाही. शाळा लावून सांगतो आमचं बाप मजा ऐक ना, तुला लई घाई झाली का म्हणते. शाळाला फोन लावून बापाला पटवायला लावतो. शाया हॅलो
उठाइए ना, उठाइए ना.
शा भाऊ कुठं आहेस?
बोल की ऋषा बाबा, घरी आव रे.
घरी आहेस होय? बरं बरं. नकर ते आपल्या लग्नाचं बघ की, नकर बाला बोल की.
तुझ्या बापाला नाही नाही शक्य नाही. अरे मी 35 वर्षाचा टोनका झाला, तुला तुझं लई फडफड करायला का?
हा बघ रे भाऊ बघ कसं आहे, ह्या वर्षी गावाला नुकती चारवायची आहे, बघ की नकर.
सोबत असली मला काय म्हणतेस? तुझं लग्न झालं ना माझं व्हाय नाही म्हणल्यावर चिडचिड कराय मला.
तुला मटणाची पार्टी द्यायला वा, एक खंबा आणतो संग संग.
नका नका काहीच नका.
बघ मग बघ. हो हो जाय ना कर बा, आता शेताला जाते बघ, जाय जाय घरी असेल आता. बरं भाऊ जाऊ दे, तितकं नाराज होऊ नको. बघ बघ आमचं बा शेताला जाते, लवकर जाऊ नकर बोल बाला.
तो बापाला विचारून तुझ्या ठेवू का मग? ठेवू मग.
बरं बरं ठेवू का बाबा, तितकं काम कर आपलं. हो हो ठीक आहे.
आईला एका खंबातून आणि एका कोंबडीचा विषय आहे, तो पटवा लागल ऋषाच्या बापाला. हा हा ही भाजी कसली लागते आता मसालादार तो वाचलं ऋषाच्या बापाला असं चुटकीतच पटितो, समजायला पटिला आपण लगेच जाऊन पटितो. ऋषानं पार्टी देतो म्हणले, नाना कुठं बसली होती? आईला नाना बरे हो का?
बरं आहे की लय दिवसानं कसं आहे त्याला अचानक?
तुमच्या पोरासाठी एक स्थळ आले.
अरे स्थळ बिळ बघ कशाने ते काम करणार अरे कोणाला खाऊ दे की आनंदानं. तुझं झालं का लग्न?
नाही.
मग तू 25 वर्षाचा टोळा झालास, तुझं नाही ना आमच्यातले का तू आठवडा काय बसलास का? हा
खरं स्थळ आहे, ती आहे, स्थळ आहे.
नाही बाप्पा, आता काय पैसा जवळ राहिला नाही बघ.
मी करतो खर्चा जाण्या येण्याचा.
सुरिकेचा बघ तू करतो मलाच नेतो बघ त्याला.
हा चला चला नेतो मी.
बर बर चल. का उरकू उरकू बिरकू लागतोस का मला?
हा चला चला उरकू लागतो.
हो ते कुठे गेले टोळ काय सांग त्याला स्थळ आहे म्हणून.
तुमच्या पोराला तर दुकान लावली की मग काय नाही काय नाही, चला चला.
हा काय काय मला?
बर बर बर.
हो हो कपडे बिपडे बदल तुम्ही. आता हेच कपडे घेतो, मला काय गरज नाही, काय खावा आधीच आपण पहिल्यापासून.
हो चला. हो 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 चला चला.
हो हो ते सांग त्या ऋषाला.
बर बर.
हो हो
आईला श्या भावानं काय जुगाड लावले का नाही की वाटाले? आई श्या भावा आपले जुगाड लावला का ते बाबर बाला बोललास का माझ्या?
हा, लावलं ना तुझं जुगाड.
हा, काय म्हणा बाण माझ्या?
चल म्हणलाय सोरी की बघाय.
खरं म्हणालास का चेष्टा करू बघ मग?
नाही, खरं आहे खरं आहे.
वा वा माझ भाऊ, तुला आजही एक खांबा वाढला, दोन खांबे.
ये ध्यान राहू दे बरं पार्टीचं.
हो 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 चल मग चल.
चल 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 बा.
बा वाट बघा आता म्हणजे.
हा बा.
आला का?
आलो आलो बाई, आलो ऋषाला.
आलो रे बा.
बरं बरं चल. तुला माहित आहे का ते शाळेत सांगले का मी सांगू?
माहित आहे माहित आहे.
चल तर सोयरी
चला चला
भांग बिंग पाडून येऊ का का बरं चांगला आहे.
केला जाते. काय करायचं कर रे बिगिन आता तर लय खुश आहेस तू, कळाले तुझं.
बरं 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 राहू दे राहू दे राहू दे.
बरं बरं हा चल मी
चल.
चला चला.
तुला
नाना तुम्हाला सांगायचं राहिलं.
सांग की का
पोरीचा बाप लय आम्ही राय, फक्त पोरगी जरा बोबडी आहे.
हे बोबडीला का चाटायचं का? चांगली झाली बरं झालं.
पोरी पान राहावा ती बघ झालं.
फॉर्मर आहे फॉर्मर.
आई यार काहीच नाही.
काहीतरी नाही काय असल्या त्या पोरीला ऐका चल गुन्हा नाही.
चला चला. ना ना हेच आहे बघा नवरीच्या हे बाबा.
बर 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 राम राम सोयऱ्या.
राम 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 राम.
राम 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 राम. बसा बसा.
बर बर बस बस बस.
हा, चहा पाणी घेऊन येतो.
हो हो.
हो हो सुकाळच्या कोणी पोरगी जाते पोरगी जाते चष्मा काढ की लई तायती मारायला.
आई नकल स्टाईल मध्ये राहिला ती पोरगी इम्प्रेस होत्या पप्पा.
तूच बघ मी चालू मागे होय की
नाही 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 नाही. पंजा तर म्हणाला तुझा बाप नाही चष्मे बिस्मे घालून गेलते म्हणाला, आम्हाला घालू दे ना तुम्ही.
पाटीला घालता फुकून वाटोळ केलं माझं ते पोरगी नशिबात घालून असला तो पोरगा झालाच पाहायला नेलतो काय चष्मा ते आता.
काढायला काढायला
अशा काय सोयरी चहा बी आणतात का नाही? वाटू झाला गेलाय कसला की.
येत असून येत असून.
बर बर
ते पप्पा सोन्याच्या कपात आणत असतील, आम्ही राहत ते.
होय की रे पोरा तुझं खरं आहे. आम्ही राहत म्हणल्यावर सोन्याच्या कपात आणत होतो.
हा सोन्याच्या कपात आणतील पप्पा.
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. आला आला सोयरा आला.
सोयरे आता कप नाही वावगाच्या राहू द्या.
त्याला सोयरा का पांगळा बिंगळा आहे का रे?
काय म्हणला?
काय नाही काय नाही सोयरा ती जाऊ आम्हाला लई शेतात काम आहे बरं मागं पडले ते तुम्ही जाऊन पुरीला बोलून जा लवकर.
होय का? शेतातले सगळे काम मी करून आलो, तुम्ही आजच पचपच करता कुठे बी पुढी. तुमचं झाले आता मध्ये बी होती ना आला असंच मुलगा राहून जाईल मी जाऊन.
तू बस पोरा उगाच तुला काम शेतातले काम आहे.
हे काय काम आहे करून आलो सगळे. येऊ द्या की नाही, लेट आली तर काय वाले पोरगे.
शाळेत सांग रे सोयऱ्याला आणि म्हणा
आणा आणा बेगीन आणा.
सोयरे आणायला आणायला हे काय भाजीपाला आहे का लगे लगे आणायला?
बरोबर सोयरे हो, येऊ द्या जमाना काय नाही आम्हाला गडबड तितकी.
आणि तुझ्या शेतातल्या डोरं का बाप सोडेल का?
बाप तुम्ही इथंच हाव की बा कसं बोलायला हो?
चुकायचे तो मला चक्कर मी चालू बसतो तुला.
नाही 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 बा नाही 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 दोघे बी जाऊ दोघे धोर सुरायचं तुम्हाला एकट्याची बेजारी होती नाही मी.
अशा गुणाचा आहेस म्हणून तुझ्या सोयरी की कशाला येणार मी करायला? ते शाया पोरगा आलो आलो इथं ह्याने का लावला नसतो
बर बर बरोबर जाऊ द्या जाऊ द्या. शाळेला बी काय तर दिल्या बघ येते का ती फुकटा जळाले काय नाही.
हा. बर बर सोयरा कळते की जरा बसतो मागे सरकून डोळा लावतो इथं.
हे पप्पा कुठे बी जाऊन झोपणे हो आजू काम माझं काय व्हायच नाही, लगेच झोपायला का तुम्ही.
बर बर बसतो येऊ दे पोरगी.
बसा.
ए हो पोरे, हे लई दिवसातून थळ आले, हे थळ आता जाऊ दे ना. बहिणी काय बोलले तर ह्याच्या पुढे बोलणं. हो बोल ना मी.
आली आली पोरगी आली.
हा, नीट बसा नीट बसा.
बस बा इथं बसा. सोयऱ्या सर सोयऱ्याला बसू दे.
मला पोर गेले की उठाय की नाही
होय की, लय चिकली दिसायला.
बस तुम्हाला बघायला का मला बघायला?
नाही ना, तुलाच बघायला.
सोयरा सांगा की काय पोराबद्दल.
बरं बरं सोयऱ्या, तुम्हाला परिचय देतो. हा बाप, मी मुलगा.
हा मी मुलगा तुम्ही बाबा
हा हा, हे बरोबर आहे. हे मुलगा, मी बाप आणि हे तर नाही नाही, सरळ म्हणलो की हे मुलगा, मी बाप आणि ह्याच्या संगत तुकार पोरग हे.
का अजून तेच का? तुकार नाही दोस्त आहे जीव फ्रेंड.
बरं, चांगलं. हा, हो का, तुम्हाला सांगतो शेताविषयी सांगायचं झालं तर 30 गुंठे जमीन आहे, 40 एकर ऊस आहे. नदीला बिदीला फुल पाणी आहे, भिजव्याचं रान आहे आमचं. बरं पोरा, तुला का पोरीला प्रश्न विचार की विचार की.
प्रश्न मला काही विचारायचं नाही, चांगली आहे ना. हिला गाणं येते का सोयऱ्या?
बाय गाणं म्हण बरं.
पप्पा ही मुख्य आहे का माणूस झाला रे?
नाही नाही लाज आल्या हो तुम्हाला.
लाज आहे होय, बरं बरं.
बरं, तुला पसंत आहे का पोरगी?
हे पास झाली मला लई पसंत आहे ना, लई भारी आहे.
बरं बरं बरं, काही देणं घेण्याचं बोला मग. काय आम्हाला परिचय सांगा, तिनं दादा तुम्ही सांगा मग. किती शिकल्या?
10वी पास आहे.
बरं बरं बरं, शिक्षण विक्षण कुठे इथंच घेतलं का?
हा.
बरं बरं, काय आणखी प्रश्न आहे तुला?
नाही नाही पप्पा काहीच प्रश्न नाही, आता लग्न झाले सगळे प्रश्न.
काय का आता लग्न झाल्यास तुका पोरीला लग्न झाल्यास नंतर विचारून पसंत आलं असल्या कसं करतो? अशा तुझं लग्न चुक काय नंतर काय
बाबा
अहो काय झालं काय झालं काय झालं?
हेंडगा लावायचं का? काय ना पोरगा अशा शिवाय वाटण्यावरची नाही, नंतर हेंडगा लावायचं का?
म्हणणं बा म्हणणं तुम्ही विचारून घ्या.
होय की. बरोबर सोय, आम्हाला पोरगी पसंत आहे बरं का. हो हो, देण्या घेण्याचं नंतर बघू.
बरं बरं बसा. हे जा बाई पोहे करून आण.
हो हो हो,
माझा सासरा मी कधी साधा की रे, पण लग्नाच्या नंतर काय हानते की मला
बसा गरम गरम पोहे येणार आहे.
हो पै खाय पै त्या भूक लागली का भाऊ? रट्टा म्हणायचं काय नाही.
आली आली पोहे आली. हा हा, घेता. हो का पोरो, हो का,
मला द्या मला द्या मला द्या.
ओ
घ्या का कार.
हा, बघूया.
काय नंबर एक फळ केले ते बाबा, कोण केलंय की
होय, आयला काय लेखी आहे तो, नंबर एक पोहे आहेत बघा.
मी
बरं, त्याच्यात काय आपलं काय काय टाकलं त्याच्यात?
तांदूळ, खोबरं, शेंगदाणे, मीठ, मिरचू.
बापू पप्पा हे पोय पुढे दिसायले की
सोयऱ्या पोरगी बुबडी आहे की तुमची?
काय झालं काय झालं?
ए सुखायच्या थोडी मला असले बुबडी आहे की पोरगी.
फसवाय बघा तस का माझं जिंदगीचे वाटोळ करा बघा तस कशा.
जा बरं खरं.
सोया आम्हाला का फसवा बोलला का? एवढी पोरगी बुबडी राहते का? तर तुला सांगलं होतं का आधीच, ही पोरगीला बघून घे, मग नंतर विचारतो म्हणून. लोक तुला विचारतो म्हणून घे आता लग्न करू लोक.
नाही नाही नाही
ओ थांबा थांबा, तुम्हाला
हे जाऊ
बापू मी घेणार आहे.
हुंडा देतो हुंडा देतो
हुंडा नको काय नको.
कोंडा नको काय नको.
हुंडा दोन दोन राणा शेत करतो.
सोयऱ्या मी चुकलो, पोरगे झालं तुम्ही जाण ह्याला विचारतो.
अहो थांबा, अहो, थांबा,
ए, नका.
आ, थांबा.
सुकाळची शाया असल्या ठिकाणी आणला का? तुला आधी सांगलो होतो का नको? सुकाळच्या असल्या ठिकाणी आणला तो होय रे सुकाळच्या.
पप्पा आहे ना, माझं वाटोळ करायचं बघलं होता है ना.
ना ना, तुमच्याच पोरानं म्हणलं होतं तुला पार्टी देतो.
शेव भाऊ, शेव पप्पा.
काय सुकाळचा मला खिशातले पैसे कोणा आणले?
पप्पा मीच घेतलं होतो या. तुम्ही काय माझ्या लग्नाचं बघणार आता, राहू द्या की जाऊ द्या.
कोंबडी मस्त होत.
सुकाळच्या तुला कोण? नमस्कार मित्रमंडळींनो
नमस्कार मित्र मंडळी,
आणि माय बहिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा गडबडीमुळे झाल्यामुळे तोडका मोडका समजून घ्या मित्रांनो प्लीज. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे म्हणल्याप्रमाणे कमेंटमध्ये सांगा.
सबस्क्राईब करा आणि आमची मेहनत वाया जाऊ देऊ नका.
वाया जाऊ नका. भेटतो अशाच व्हिडिओ, तोपर्यंत जय श्रीराम.
जय श्रीराम.